लोकनिर्णय MAHARASHTRA चा.
श्रोते हो नमस्कार. लोकनिर्णय MAHARASHTRA चा या कार्यक्रमात आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीत राज्यातल्या विविध मतदारसंघांमधलं एकंदर चित्र कसं आहे याचा मागोवा आपण या कार्यक्रमात घेत आहोत. आजच्या भागात आपण दक्षिण मुंबई या लोकसभा मतदारसंघामधली स्थिती जाणून घेऊया. मुंबई महानगराचं दक्षिण टोक असलेला मतदारसंघ म्हणजे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ. मुंबई हे नाव ज्या ग्रामदेवतेवरून आलं ते प्रसिद्ध मुंबादेवी मंदिर या लोकसभा मतदारसंघात येतं. याशिवाय प्रसिद्ध महालक्ष्मी मंदिर, बाबुलनाथ मंदिर, हाजी अलीचा दर्गा अशी महत्त्वाची धार्मिक स्थळं या मतदारसंघात येतात. तर रमजानच्या महिन्यात मोहम्मद अली रोडवर भरणारी इफ्तारी हे अनेकांचं आकर्षणाचं केंद्रही याच मतदारसंघात आहे. शिवाय देशभरातल्या लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असणारा लालबागचा राजा देखील याच लोकसभा मतदारसंघात असतो. या धार्मिक स्थळांच्या जोडीला Gateway of India, Marine Lines, Hanging Garden, Banganga, Girgaon Chowpatty, Kala Ghoda परिसर ही प्रेक्षणीय स्थळं देखील या मतदारसंघात आहेत. धार्मिक आणि प्रेक्षणीय स्थळांच्या जोडीलाच दक्षिण मुंबईची महत्त्वाची ओळख आहे ती या भागातली शासकीय वास्तूंची मांदियाळी. राज्यपालांचं निवासस्थान असणाऱ्या राजभवनाची वास्तू या मतदारसंघातली शोभा वाढवते. याशिवाय विधानभवनासह राज्याच्या प्रशासनाचा गाडा जिथून हाकला जातो ती मंत्रालयाची वास्तू देखील दक्षिण मुंबईचा भाग आहे. मुंबई उच्च न्यायालय, भारतीय रिझर्व्ह बँक, नौदलाच्या पश्चिम विभागाचं मुख्यालय, पोलीस महासंचालनालय आणि मुंबई पोलीस आयुक्तालय देखील दक्षिण मुंबईत आहे. एकीकडे उच्चभ्रू आणि गर्भश्रीमंतांच्या टोलेजंग भव्य इमारतींबरोबरच मूळ मुंबईकर असलेल्या कोळी बांधवांचे कोळीवाडे, गिरगावातल्या चाळी, कधीकाळी गिरणगाव अशी बिरुदावली ज्याला जोडली गेली असा लालबाग परळचा पट्टा, नव्यानं नावारूपाला आलेली वरळी, झोपडपट्ट्या तसंच चाळीतून सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या इमारतीत स्थिरावलेला सर्वसामान्य मुंबईकर या मतदारसंघात येतो. एका अर्थानं महानगरी मुंबईचं छोटं प्रतिबिंबच दक्षिण मुंबई या लोकसभा मतदारसंघात दिसतं. आर्थिक, धार्मिक, प्रशासकीयदृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या या मतदारसंघातली राजकीय समीकरणं आणि त्यांचा इतिहासही मोठा रंजक असा आहे. देशाच्या स्वातंत्र्यापासूनच या मतदारसंघावर CONGRESSचा वरचष्मा राहिला. दिग्गज CONGRESS नेते सका पाटील, त्यांना आव्हान देणारे जॉर्ज फर्नांडिस यांच्या ऐतिहासिक निवडणुकांच्या गाथा दक्षिण मुंबईतच रचल्या गेल्या. एकोणीसशे ऐंशी नंतर मात्र या मतदारसंघात CONGRESSला टक्कर देईल अशी शक्ती भाजपाच्या रूपानं आकाराला आली.
तरीही दिवंगत CONGRESS नेते मुरली देवरा हे दक्षिण मुंबईतून सातत्यानं खासदार बनत राहिले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अशा चार निवडणुकांमध्ये मुरली देवरा सातत्यानं विजयी होत राहिले. एकोणीसशे शहाण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत मात्र भाजपाच्या जयवंतीबेन मेहता यांनी त्यांचा पराभव केला. मुरली देवरा यांच्या पश्चात त्यांचे पुत्र मिलिंद देवरा यांनी दोन हजार चार आणि दोन हजार नऊ या दोन लोकसभा निवडणुकांमध्ये दक्षिण मुंबईत विजय साकारला होता. दोन हजार चौदा नंतर मात्र दक्षिण मुंबईतलं राजकीय चित्र मोठ्या प्रमाणावर बदललं. शिवसेना भाजपा युतीच्या जागावाटपात हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला आला. दोन हजार चौदा साली शिवसेनेचे उमेदवार म्हणून अरविंद सावंत हे प्रथमच या मतदारसंघातून निवडून आले. CONGRESS च्या मिलिंद देवरा यांचा त्यांनी पराभव केला. दोन हजार एकोणीस साली देखील अरविंद सावंत आणि CONGRESS उमेदवार मिलिंद देवरा यांच्यातल्या थेट लढतीत अरविंद सावंत दुसऱ्यांदा विजयी ठरले. अरविंद सावंत यांनी देवरा यांचा एक लाख सदुसष्ट हजार मतांनी पराभव केला होता. अरविंद सावंत यांना चार लाख एकवीस हजार नऊशे सदतीस मतं मिळाली, तर मिलिंद देवरा यांना तीन लाख एकवीस हजार आठशे सत्तर मतं मिळाली होती. आताही अरविंद सावंत तिसऱ्यांदा निवडणुकीला उभे असले तरी त्यांच्या पक्षात मात्र बदल झाला आहे. अडीच वर्षांपूर्वी शिवसेनेत झालेल्या फुटीनंतर अरविंद सावंत उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिले. त्यामुळे यंदा ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत. तर त्यांच्याविरोधात धनुष्यबाण चिन्हावर भायखळ्याच्या आमदार यामिनी जाधव या शिवसेना उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. या दोन प्रमुख उमेदवारांसह एकूण चौदा उमेदवार या मतदारसंघातून यंदाची निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघातून दहा वर्ष CONGRESS खासदार राहिलेल्या मिलिंद देवरा यांनी अलीकडेच शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यांना पक्षानं राज्यसभेतली खासदारकी बहाल केली. दुसरीकडे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघांमधला पक्षीय राजकारणाचा पटही बदलला आहे. यातल्या कुलाबा आणि मलबार हिल विधानसभा मतदारसंघात अनुक्रमे भाजपाचे राहुल नार्वेकर आणि मंगलप्रभात लोढा हे आमदार आहेत. मुंबादेवी विधानसभा मतदारसंघात CONGRESSचे अमीन पटेल हे आमदार आहेत, तर भायखळ्याच्या आमदार यामिनी जाधव या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत आहेत. वरळी आणि शिवडीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आदित्य ठाकरे आणि अजय चौधरी हे आमदार आहेत. दक्षिण मुंबईत भाजपाची संघटनात्मक ताकद असल्यानं महायुतीच्या जागावाटपात हा मतदारसंघ मिळवण्याचे प्रयत्न भाजपानं केले. राहुल नार्वेकर आणि मंगलप्रभात लोढा यांची नावं उमेदवारीसाठी चर्चेत होती. मात्र अखेर एकनाथ शिंदे यांनी बाजी मारत हा मतदारसंघ आपल्याकडे ठेवण्यात यश मिळवलं. तरीही उमेदवाराच्या घोषणेसाठी शिवसेनेला बरीच प्रतीक्षा आणि वाटाघाटी कराव्या लागल्या. अखेरच्या टप्प्यात भायखळ्याच्या आमदार यामिनी जाधव यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अरविंद सावंत आणि शिवसेनेच्या उमेदवार यामिनी जाधव यांच्यात थेट लढत होणार आहे. यासोबतच बहुजन समाज पार्टीचे महम्मद शुएब बशीर खतीब, वंचित बहुजन आघाडीचे अफजल शब्बीर अली दाऊदानी, एम पॉलिटिकल पार्टीचे नईम शेख, लोकशाही एकता पार्टीचे राहुल फणसवाडीकर, राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीचे सुभाष रमेश चिपळूणकर निवडणूक रिंगणात आहेत. त्याबरोबरच अरविंद नारायण सावंत, प्रशांत प्रकाश घाडगे, मतीन अहमद नियाज अहमद रंगरेज, मनीषा शिवराम गोहिल, मोहम्मद मेहताब अख्तर हुसेन शेख, शंकर सोनवणे आणि सबिहा खान हे अपक्ष उमेदवार निवडणूक लढवत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अरविंद सावंत यांनी सांगितलं.
सभागृहामध्ये MAHARASHTRA च्या हिताचे, देशहिताचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, महिलांचे, बेरोजगारांचे, महागाईचे आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात आणि विकासाचे प्रश्न कोणी मांडले असतील तर ते अरविंद सावंतांनी मांडले. त्याच्या पलीकडे MAHARASHTRA च्या अस्मितेचे प्रश्न सुद्धा, खास करून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देताना ज्या मराठी माणसाने MUMBAI चे आद्य प्रवर्तक ज्यांना म्हणतात, MUMBAI च्या विकासाची ज्यांनी पाया रचला ते नाना शंकर शेठ, जगन्नाथ शंकर शेठ, त्यांचं नाव MUMBAI सेंट्रल रेल्वे स्टेशनला द्यावं यासाठी सभागृहामध्ये सातत्यानं पाठपुरावा केला. MUMBAI च्या बंदरांचा विकास यासाठी सातत्यानं गाळ काढा, त्याची खोली वाढवा, MUMBAI च्या बंदरांचा विकास करा. MUMBAI तील पडक्या चाळी, गिरण्यांच्या चाळी, हे एनटीसीचा विषय, नॅशनल टेक्स्टाईल कॉर्पोरेशन सुरू करावं पुन्हा, त्याला काही नवीन तिथे उद्योग करतात तर त्या जमिनीचा वापर करून नवीन उद्योग करावा. दुर्गम भागात गेली तीस वर्षे आदिवासींची सेवा करतो. तिथल्या आदिवासींची कुपोषित साडेचारशे बालकं दत्तक घेऊन त्यांना कुपोषणातून बाहेर काढणाऱ्यासाठी लागणारी सर्व प्रथिने म्हणजे प्रोटीन्स देण्याचं काम दीड वर्ष सातत्यानं केलं. माझ्या मतदारसंघामध्ये एकही महानगरपालिकेचा वॉर्ड असा मिळणार नाही की जिथे अरविंद सावंतनी काम केलं आणि त्याचा ठसा उमटला नाही. आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या विषयावर मुलं अडकलेली परदेशामध्ये, आजही जयशंकर सांगू शकतील की अरविंद सावंतने काय पाठपुरावा केलाय त्या कामांसाठी, त्या मुलांना भारतात आणण्यासाठी. जहाजावर अडकलेली मुलं, परदेशात अडकलेली मुलं युद्धाच्यामुळे, त्या सगळ्यांमध्ये अरविंद सावंत अग्रणी राहून त्यांना मदत घेऊन आलेला आहे. हे लोकसभेतल्या खासदाराचं काम आहे.
शिवसेनेच्या उमेदवार यामिनी जाधव म्हणाल्या.
हाऊसिंगचा प्रश्न सोडवणार. हाऊसिंगचा प्रश्न सोडला की पार्किंगचा प्रश्न आपोआप सुटतोय, कारण हल्ली हाऊसिंगचा रिडेव्हलपमेंट झाली, पुनर्विकास झाला की त्यांना पार्किंग मिळतंय, पार्किंगचा प्रश्न सुटणार. त्याच्यानंतर बाकी काय, ट्रॅफिक तर कोस्टल रोड आणि अटल सेतूनी आटोक्यात आणले, बा जागोजागी पूल निर्माण झालेले आहेत. आरोग्यावर भर देणार. जे जे सालकर रुग्णालय इथे आहे, जे जे आहे, नायर आहे, के एम आहे, जी टी आहे, केन जॉर्ज आहे, कामा आहे, सेंट जॉर्ज आहे, इतकी सारी रुग्णालय आहेत, त्याच्यामध्ये आरोग्य सुविधा वाढवणार. कारण बेटी बचाव बेटी पढाव हे असलं तरी इन्सान बचाव इन्सान को पढाव हे घेऊन चालायचं आहे आणि त्या प्रत्येकासाठी मी काम करणार. खासदार म्हणून लोकांच्या उपयोगी येणारं प्रत्येक काम माझ्याकडे आणि माझ्या दृष्टिक्षेपात येणारं प्रत्येक काम मी करण्याचा प्रयत्न करेन आणि लोकांच्या समस्यांचं निराकरण करण्याचा प्रयत्न करेन.
यंदा दक्षिण मुंबईत पंधरा लाख बत्तीस हजार दोनशे सव्वीस मतदार पात्र आहेत. यात पुरुष मतदारांची संख्या आठ लाख तीस हजार सहाशे वीस आणि स्त्रियांची संख्या सात लाख एक हजार पाचशे त्रेसष्ट आहे, तर त्रेचाळीस तृतीयपंथी मतदारांची नोंद आहे. दक्षिण मुंबईत जुन्या चाळी आणि झोपडपट्टी पुनर्वसनाचे प्रश्न मोठे आहेत. मतदारांच्या दृष्टीनं हे विषय महत्त्वाचे बनले आहेत. तसंच या भागात सुरू असणारी मेट्रो आणि इतर विकास कामं, नवे रस्ते, पूल, पावसाळ्यातले प्रश्न, बीडीडी वसाहतींचा प्रश्न, कोळीवाड्यांच्या समस्या असे प्रचारातले महत्त्वाचे मुद्दे बनत आहेत. दक्षिण मुंबईतल्या प्रवासी नागरिकांचाही मोठा प्रश्न आहे. दक्षिण मुंबईत वास्तव्य करणाऱ्या नागरिकांपेक्षा नोकरी आणि उद्योगधंद्यासाठी मुंबई महानगराच्या कानाकोपऱ्यातून दररोज ये जा करणाऱ्या नागरिकांची संख्या प्रचंड आहे. त्यामुळे गर्दी, वाहतूक कोंडी अशा नागरी समस्यांचं स्वरूप बदलत राहतं. यावर कल्पक तोडगा काढण्याची मागणी स्थानिकांकडून केली जाते. दक्षिण मुंबई मतदारसंघातल्या मतदारांच्या अपेक्षा जाणून घेत असताना इथले मतदार देवेंद्र आतकरे यांनी सांगितलं.
दक्षिण मुंबईमध्ये ट्रॅफिकची समस्या ही सगळ्यात मोठी आहे आणि मेट्रोचा प्रकल्प हा वेळेत पूर्ण होणे आवश्यक आहे. सोबतच शेकडो हजारो बिल्डिंग अशा आहेत ज्यांचा पुनर्विकास थांबला आहे, अशा बिल्डिंगवर लक्ष द्यायची गरज आहे. तसेच काही एस आर ए प्रकल्प आहेत, झोपडपट्टी पुनर्विकास, ज्याचे गेले आठ आठ दहा दहा वर्ष पंधरा वर्ष काम रखडले आहे आणि बिल्डरचा पाठपुरावा करून शासकीय नियमानुसार त्या ठिकाणी त्या लोकांचे पुनर्वसन योग्य बिल्डिंगमध्ये होईल व त्यांना आपल्या हक्काचं घर मिळेल, यासाठी देखील त्यांनी पाठपुरावा केला पाहिजे.
वृषाली गिरकर म्हणतात.
हायवेवरती जे मोठ्या प्रमाणामध्ये ट्रकची पार्किंग होते, त्याच्यामुळे पार्किंग हटवणे आणि लोकांना रहदारीचा व्यवस्था व्यवस्थित करून द्यावे, अशी आमची त्यांच्याकडून एक मागणी आहे त्यांच्याकडे ते की त्यांनी करावे. तसंच पाण्याची मोठी समस्या आहे दक्षिण मुंबईमध्ये, कमी दाबाने पाणी येत आहे, पाण्याची समस्या सोडवणे. तसेच जे जे फ्लावरच्या खाली मोठ्या प्रमाणामध्ये हॉकर्सचं मस्तान मांडलं गेलेलं आहे, त्यामुळे तिथे अनेकच ट्रॉफिकच्या समस्या भयंकर आहेत, त्यामुळे त्या समस्या देखील सोडवणे आवश्यक आहे.
तर प्राप्ती बिर्जे म्हणाल्या.
दक्षिण मुंबईमध्ये ट्रॅफिकची समस्या खूप निर्माण झालेली आहे. त्यांच्याकडे आपल्या खासदारांनी, आमदारांनी लक्ष दिले पाहिजे.
दक्षिण मुंबई मतदारसंघातल्या राजकीय परिस्थितीविषयी पत्रकार आणि राजकीय विश्लेषक सौरभ शर्मा यांनी सांगितलं.
MUMBAI सह देशाच्या राजकारणात दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ खूप महत्त्वाचा मानला जातो. या मतदारसंघातून अनेक खासदारांनी केंद्रीय मंत्रिपद भूषवलं आहे, ज्यात मोहन रावले, जयवंतीबेन मेहता, मिलिंद देवरा आणि अरविंद सावंत यांच्यासारख्या अनेक दिग्गज नेत्यांचा समावेश आहे. या मतदारसंघातून सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून विद्यमान खासदार अरविंद सावंत यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून आमदार यामिनी जाधव यांच्यावर विश्वास दाखवण्यात आलेला आहे. पण सध्या या मतदारसंघातील प्रमुख प्रचाराचा मुद्दा या मतदारसंघातील मराठी माणसांवर येऊन ठेपलेला आहे. MUMBAI तील गिरगाव, माझगाव, लालबाग, परळ यासारख्या अनेक गिरणगावातून सध्या मराठी माणूस हद्दपार झालेला आहे. तो MUMBAI च्या बाहेर फेकला गेला आहे. त्यामुळे या मराठीच्या प्रश्नावर सध्या या मतदारसंघातलं राजकारण गाजत आहे. याशिवाय मूळ शिवसेना आणि भावनिक मुद्द्यांवर येथील राजकारण तापले असल्याने या मतदारसंघात नेमकं कोण जिंकून येतं याची मात्र उत्सुकता संपूर्ण देशभरात लागून राहिलेली आहे.
याबरोबरच लोकनिर्णय MAHARASHTRAचा हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, समन्वय जीवन भावसार, लेखन गौरीशंकर घाळे, निर्मिती सहाय्य त्रिशरण कांबळे, संपादन आणि निवेदन सुनील कांबळे.
लोकनिर्णय MAHARASHTRAचा.